हॅलो एव्हरीवन, स्पेशल रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील एक खास पदार्थ, तो म्हणजे vade किंवा सांडगे. तर तुम्ही बघू शकता, त्यासाठी इथे मी ही पाऊण वाटी इतकी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता इथे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. आणि आता आपण यासोबतच घेणार आहोत मूग डाळ. ही डाळ देखील मी याच वाटीने मोजून घेणार आहे. तर इथे पाव वाटी मी ही मूग डाळ घेतलेली आहे. सांडग्यांसाठी किंवा वड्यांसाठी डाळ घेताना शक्यतो बिना सालीची डाळ घ्यावी, त्यामुळे वड्यांचा कलर अगदी छान येतो. इथे या दोघंही डाळी मी स्वच्छ धुवून आणि वेगवेगळ्या भिजत घातलेल्या आहेत. या डाळी आपल्याला 3.5 ते 4 तास भिजवायच्या आहेत. तुम्ही जर 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे सांडगे करणार असाल तर त्यासाठी तुम्ही 1 किलो जर चना डाळ घेतली, हरभरा डाळ घेतली तर त्यासाठी अर्धा किलो ही मूग डाळ वापरू शकता. आणि आवडत असल्यास पाव किलो मटकीची डाळसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर इथे आता जवळपास 3-3.5 तास झालेले आहेत. या दोघं डाळी मी भिजवून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या या डाळी अगदी छान भिजलेल्या आहेत. आता आपण या डाळींमधील पाणी काढून एकदा स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि या चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता या डाळी आपण चाळणीमध्ये काढलेल्या आहेत दोघंही डाळी, आणि एक 10 मिनिटे आपण हे अशाच ठेवणार आहोत. आता डाळ चाळणीमध्ये आहे तोपर्यंत आपण बाकीची पुढची तयारी करूया. तर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण मी थोडासा जास्तच घालणार आहे कारण लसणाने सांडग्यांची टेस्ट अगदी छान येते. त्याचसोबत मी इथे अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. आता इथे पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे. जिऱ्यांपेक्षा ओवा थोडासा कमी घेतलेला आहे. आता इथे मी 1 चमच्याच्या जवळपास धने घेतलेले आहेत आणि इथे मी हा थोडासा हिंग देखील घेणार आहे, पण हा हिंग मी डायरेक्टली वाटणामध्येच घालणार आहे. आणि आता इथे मी अगदी पाव चमचापेक्षाही थोडीशी कमी हळद घेतलेली आहे. इथे मी 1 चमचा इतकं लाल तिखट घेते आहे, तर तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मी इथे अगदी कमी प्रमाणामध्ये बनवत आहे, त्यामुळे मी थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. पण तुम्ही जर हे किलोच्या प्रमाणात बनवत असाल सांडगे तर हे तुम्ही गिरणीमध्ये जेव्हा वाटण्यासाठी द्याल तर त्यावेळेस तुम्ही लाल मिरचीची पावडरऐवजी अख्ख्या लाल मिरच्या वापरल्यात तरीही चालतील. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत आणि आता हे सर्व मसाले आपण डाळ मिक्सरमध्ये वाटतानाच घालणार आहोत.
तर इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीसोबत मी आता लसूण घालून अगोदर दळून घेणार आहे. मी कमी प्रमाणामध्ये बनवत आहे, त्यामुळे मी घरामध्ये मिक्सरमध्येच हे सर्व वाटून घेणार आहे. पण तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर तुम्ही डायरेक्ट गिरणीमधनं हे सर्व दळून आणू शकता. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला अगदी बारीक नाही दळायचे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. जाड बारीक असंच दळायचं आहे आपल्याला. सांडग्यांचं जे वाटण असतं, जे डाळींचं जे वाटण, ते अगदी जाडही नसतं आणि बारीकही नसतं खूप. तुम्ही बघू शकता आता इथे दिसत असल्याप्रमाणे मी चणा डाळ आणि सर्व मसाले एकत्र वाटून घेतलेले आहेत. आणि आता याचप्रमाणे मी मूग डाळ देखील वाटून घेणार आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता ह्या दोघंही डाळी वाटून मी एकत्र केलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये आपण दळताना बिलकुल पाणी नाही घातलेलं आहे. पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण या डाळी छान अशा दळून घेतलेल्या आहेत, थोड्या जाडसर अशा. तर आता आपण हे डाळ आणि मसाल्याचं मिश्रण अगदी एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण याचे vade बनवून घेणार आहोत. आता आपलं हे मिश्रण अगदी vade तोडण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आपण आता याचे vade बनवूया. तर आता इथे सुरुवातीला 2 किंवा 5 vade घालून गणपती म्हणून त्याची पूजा करतात आणि त्यानंतर बाकीचे vade करायला सुरुवात करतात. तर मी इथे अगदी कमी प्रमाणामध्ये करते आहे, त्यामुळे मी डायरेक्ट चाळणीने चाळणार आहे vade, हाताने नाही तोडणार आहे. आमच्याकडे गावी vade झारण्यासाठी एक खास चाळणी तयार केली जाते. तर आता इथे माझ्याकडे ती चाळणी नाही आहे म्हणून मी इथे किसणीचा वापर करते आहे आणि त्याने vade झारते आहे. हाताने सांडगे तोडण्यासाठी जरा जास्ती वेळ लागतो, म्हणून अगदी कमी वेळामध्ये जर तुम्हाला हवे असेल बनवून हे, तर त्यासाठी तुम्ही चाळणीचा वापर करू शकता. तुम्हाला जर माझी ही vade घालण्याची पद्धत आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही बघू शकता इथे याप्रमाणे सर्व पिठाचे मी इथे सांडगे म्हणजे vade तयार करून घेतलेले आहेत. आता ही परात आपण उन्हामध्ये ठेवणार आहोत 1 ते 2 दिवस साधारण चांगले vade सुकेपर्यंत. तर तुम्ही आता बघू शकता इथे आपले vade अगदी तयार झालेले आहेत. आणि आता हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद.